सर्वांनी अ, सर.
माननीय कातपुरे सर, सत्कारमूर्ती माननीय शंतनू कुलकर्णी सर, माननीय हतकर्णे सर व उपस्थित सर्व मंडळी, आज या संख्या जरी कमी असली तरी एक पवित्र असं वातावरण निर्मिती इथे तयार झाली आहे. आणि जो बसणारा जो वर्ग आहे किंवा आपल्या का कार्यक्रमाला जो पूरक किंवा संयुक्तिक योग्य असा श्रोता वर्ग इथे आहे आणि असं कुलस्वामी मीडियाने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. कुलस्वामी मीडियाचे सर्वेसर्वा माननीय दीपक वानखेडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि मी त्या कुलस्वामी मीडियाचा एक सदस्य आहे. तर अशा प्रकारचा जो कार्यक्रम आहे तो दरवर्षी नागपूरला साजरा करण्यात येतो. नागपूरला किरायाने भाड्याने असा हॉल वगैरे घेऊन तिथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते आणि तिथे कला, साहित्य तसंच नाही तर शेती क्षेत्रामध्ये सुद्धा विशेष कामगिरी, उल्लेखनीय कामगिरी जर या नागपूर जिल्ह्यात किंवा नरखेड काटोल काटोल तालुक्यात ज्यांनी ज्यांनी केली आहे, तेव्हा इथे सरांनी सांगितलं की तुम्ही कार्यक्रमाचं काय प्रमुख पाहुणे म्हणून राहायचं आहे, तेव्हा खरं सांगायचं झाल्यास हे चित्र माझ्यासमोर आलंच नाही की अशा प्रकारचा कार्यक्रम राहील आणि अशा प्रकारचा राहील. मी यस म्हणून टाकलं आणि झालं. आता अक्षरशः मी वानखेडे सरांना सांगू इच्छितो की जी मंडळी इथे माझ्यासमोर आहे किंवा माझ्यासोबत बसलेली आहे हे सर्व वडीलधारी मंडळी आहे, माझी मार्गदर्शक आहेत आणि सर्व सन्माननीय मंडळी आहे. त्या मंडळीसमोर मला इथे बोलायची संधी मिळाली, ही खूप मोठी गोष्ट मी मानतो.